बाऱ्हाळी सर्कलमध्ये स्वयंघोषित पत्रकारांचा सुळसुळाट, गाडीवर प्रेस, गळ्यात आयडी व तोंडात धमकी, कार्य शून्य. पत्रकार हा समाजाचा आरसा असून तो लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून गणला जातो. पत्रकारितेकडे समाजातील पीडित घटक हा न्यायाच्या डोळस आशेने पाहत असतो. तर अनेकदा पत्रकार हा नेहमीच पीडितांचा आवाज बनत पीडितास न्याय मिळावा या हेतूने आपल्या जीवाची पर्वा न करता लेखणीच्या माध्यमातून पीडिताच्या समस्या या चव्हाट्यावर आणण्याचे कार्य करीत असतो. मुखेड तालुक्यातील बाऱ्हाळी सर्कलमध्ये सध्या पत्रकारितेला ऊत आल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. पत्रकार हा समाजाचा दिशादर्शक आहे व तो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारितेवर आजही लोकांचा दृढ विश्वास आहे. त्याचे कारण म्हणजे पत्रकार हा एखाद्या ठिकाणी घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीचे संकलन करून निर्भीडपणे समाजासमोर व प्रशासन दरबारी उजागर करण्याचे कार्य करीत असतो. हल्ली मात्र बाऱ्हाळी सर्कलमध्ये अनेक जण गाडीवरती प्रेस, गळ्यात आयडी, तोंडात धमकी व अंगी अकार्यक्षमता, कार्य शून्य, मात्र मी पत्रकार आहे असे म्हणून अनेक स्वयंघोषित तोतया पत्रकार हे सध्या परिसरात मोठ्या संख्येने फिरताना दिसून येत आहेत. स्वयंघोषित पत्रकारांमुळे पत्रकारितेला बदनामीचे गालबोट लागत आहे. अशा तोतया पत्रकारांमुळे क्रियाशील असलेल्या व लेखणीच्या माध्यमातून पीडित शेतकरी, कष्टकरी, अन्यायग्रस्तांच्या प्रश्नाला वाचा फोडणाऱ्या पत्रकारांवर अन्याय होत आहे. त्यामुळे बाऱ्हाळी परिसरात फिरणाऱ्या अशा स्वयंघोषित तोतया पत्रकारांवर स्थानिक प्रशासनाने वेळीच मुसक्या आवळाव्यात अशी मागणी जनतेतून होत आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.